स्वाभिमानी ढोर समाजाला बदलत्या शैक्षणिक आणि आरक्षण धोरणामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबत देशपातळीवर समाजात जनजागृती व्हावी या हेतूने रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये देशव्यापी भव्य मेळावा घेण्यात येणार आहे. ढोर समाजाचे महामेरू माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन होणार आहे. माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह देशभरातील ढोर समाजाचे नेते, पदाधिकारी या मेळाव्यात सहभागी होणार असल्याची माहिती ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी सच्चिदानंद वटकर, विद्याधर सोनकवडे, संगीता जोगदनकर, शारदा शिंदे, विनायक होटकर, परशुराम कोकणे, गणेश शिंदे उपस्थित होते.
आमच्या समाजाचे आद्यगुरू Kakkaya Maharaj, राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आज विशेष म्हणजे आज तुम्हा पत्रकारांना एक योग, इतका चांगला योग आहे की राजर्षी शाहू महाराजांची 151वी जयंती आहे. त्यांचा स्नेह मेळावा आहे. हा मेळावा स्नेह मेळावा आहे. या मेळाव्यात स्नेह मेळावा जरी असला तरी काही गुजगोष्टी आमच्या समाजाच्या भावी पिढ्यापुढं काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर नवीन शैक्षणिक पॉलिसी 2020 ही आमच्या गरीब समाजाला, दलित समाजाला ही जाचक आहे. त्याच्यावर काही लोकांनी असं मुळे उदरनिर्वाहाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि त्यासोबतच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत आम्हाला कक्कया आर्थिक महामंडळ घोषित केलं, पण त्याची अद्याप अंमलबजावणी केली नाही. असे बरेचसे प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी 29 जून रोजी समाजामध्ये एक सुसंवाद, स्नेहसंवाद होणार आहे. मग ह्या संवादाला देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सवणूर मॅडम, प्रणितीताई शिंदे, त्याच्यानंतर आमदार विठ्ठलराव कटकधोंड, माजी आमदार ज्ञानराव चौगुले साहेब, धर्माजी सोनकवडे साहेब, सुभाषजी सामने साहेब, माजी आमदार प्रभावती शिंदे साहेब, आमचे सुधीर खरटमलजी पण आहेत, संगीता संतोष मोळ या माजी महापौर, जयश्री सोनवणे माजी महापौर कोल्हापूर, संजय नरवणे माजी महापौर, असे अनेक ज्येष्ठ नेते आणि याच्यासहित सर्व पक्षाचे, सर्व गटाचे, तटाचे आणि इथं समाज पक्ष गट तट विसरून समाजाचे काही ज्वलंत प्रश्न हातात घेऊन एक स्नेहसंवाद साधणार आहे आणि पुढील बाबा प्रश्न निर्माण होणार त्याच्या रूपरेषा आखणार आहे आणि यासाठी हे 29 जूनची बैठक घडणार आहे. साधारणपणे 11ला सुरू झालं तरी 2 वाजता जेवण, 2 ते 3 जेवणाचा कार्यक्रम आहे. पहिल्यांदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आम्ही ही बैठक होणार आणि जेवणाचा कार्यक्रम हा निर्मलकुमार फडकले सभागृहात होणार आहे. ते 3 वाजेपर्यंत पुन्हा आमचं दुसरं सत्र सुरू होणार आहे आणि 5 वाजेपर्यंत चालणार आहे. तर आपण सर्व पत्रकारांना विनंती करतोय की आमचं जे काही व्यथा किंवा आम्हाला जे आता म्हणायचं आहे ते आपण जास्तीत जास्त प्रसिद्धीत घेऊन आम्हाला सहकार्य करावं.
सुरुवात त्याची जी झालेली आहे, तर सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर STचे जे वर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकारला दिले आणि प्रत्येक राज्य सरकारांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वे करून होणार आहेत, तर ते काही फारसे चांगले असणार नाहीत. अर्थात हे सगळं इम्प्लिमेंटेशन ह्या वर्षीपासून सुरुवात झाली आणि त्याचे जे परिणाम आहेत ते 9-10 वर्षानंतर आम्हाला दिसायला लागणार. तर तोपर्यंत समाजातल्या काही वरिष्ठ लोकांनी काय करायला पाहिजे, कारण नवीन एज्युकेशन पॉलिसी ही काही बंद करण्याची आमच्याकडे ताकद नाही आहे किंवा कोणाचीच नसेल कदाचित, पण त्याचे जे परिणाम होणार आहेत तर ते परिणाम जरा व्यवस्थितपणे आमच्या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा बाकीच्या लोकांना म्हणा सुसह्य होण्यासाठी समाजातल्या लोकांनी काहीतरी करण्यासाठी आमची तिथं चर्चा घडवणार आहोत आम्ही आणि त्या पद्धतीनं एक कुठली तरी संस्था त्या विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं काही करता येईल का त्याबद्दल थोडी चर्चा होऊन आम्ही निर्णय घेणार. धन्यवाद. आमचा पारंपरिक व्यवसाय जो आहे तो कातडी रंगवणे हा आहे आणि तो माझ्या माहितीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ बंद पडलाय, जवळजवळ. आज आम्ही ज्यावेळेला त्याच्याबद्दल थोडीफार चर्चा केली की म्हसवड म्हणा किंवा अजून एक दोन ठिकाणी चालू आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये थोडासा विषय आम्ही घेतला म्हणून सांगतो की महाराष्ट्रामध्ये हा जो व्यवसाय आहे तर तो व्यवसाय फक्त MIDC मध्ये करण्यासाठी सरकार परवानगी देतं आणि MIDCचा एक नियम आहे की हा व्यवसाय करण्यासाठी जागा देणे, म्हणजे सर्क्युलर नाही त्यांचं की ढोलकी करण्यासाठी जागा द्यायची नाही MIDCने. आणि गव्हर्नमेंटचं एक GR असा आहे की MIDC शिवाय यांना इतरत्र कातडी कमवण्याचा व्यवसाय करू द्यायचा नाही. म्हणजे किती कॉन्ट्राडिक्टरी आहे ते. म्हणून कदाचित आमच्या महाराष्ट्रामधून हा धंदा जवळजवळ उद्ध्वस्त झाला. लोकसंख्या आमची इथली जी आहे, तर आम्ही आता एक साधारणपणे 15 दिवसापासून एक गुगल फॉर्म तयार करून प्रत्येकाने तो भरावा आणि प्रत्येकाची शिरगंटी व्हावी या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. तर एक्झॅक्टली मला माहित नाही, पण लोक म्हणतात की बाबा सोलापूरमध्येच 10-12 हजार लोक आहेत. पण माझ्या 6 गल्ल्या होत्या आमच्या पूर्वी. मी शुक्रवार पेठेत लहानाचा मोठा झालो, तर आमच्या इथं 36 लोक होती, 36 घरं होती. आता त्यातली 16 घरं राहिलेली आहेत, इतर तर गेली ती.
समाजाचे नेते गृहमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, काय म्हणजे त्यांच्याकडनं काय झालं का काय समाजासाठी? खासदार आहेत असं.
आणि आता त्याच्याचसाठी आम्ही त्यांना बोलवलं आमचं गाऱ्हाणं मांडण्यासाठी.
या गोष्टीत काय केलं का नाही म्हणजे
मागच्या 20-25 वर्षात काय झालं का?
ज्येष्ठ नेते आहेत म्हणून बोलतो आपण, समाजाचे नाही, कामासाठी म्हणून नाही बोलत आपण, ते ज्येष्ठ नेते आहेत, रिस्पेक्टेबल पर्सन आहे म्हणून आपण बोलवतो.
नाही, ज्येष्ठ नेते समाजासाठी काहीतरी प्रयत्न करणारे कोणीतरी पाहिजे की
नाही साहेब, पण काय त्यांनी आतापर्यंत काय केलंच नाही, परत तुम्ही त्यांच्याकडेच मागण्या करणार म्हणल्यावर जरा काहीतरी होणार.
आणि आता आमची ही जी संघटना आहे, सोनकोडे साहेब आणि संगीताताई आणि शिंदे मॅडम वगैरे, आम्ही सोनकोडे सगळे बसून विचार केला की आता आपल्या शहरामध्ये कुणी असं शिल्लक नाही आहे, तेवढे एकच आहेत म्हणून त्यांना बोलवलं आपण.
खरटमल साहेब, एक प्रश्न असा आहे की या प्रश्नाचं
हो सर, इथं सोनकोडे साहेबांना बोलत चला, मला बोल.
नाही, तुम्हीच द्यावं उत्तर अपेक्षित आहे.
समाज म्हणून तुमच्याकडेच बघितलं जाते आता.
आरक्षणाच्या वर्गीकरणाला नोकरदक्षता
विरोध म्हणण्यापेक्षा आपल्याला पण आपलाही हक्क आहे असं मागण्याचा. आणि आता प्रत्येकाने मागा, कसं आहे, अबकड हा प्रकार सुरू झाल्यामुळं आम्ही पण थोडे घाबरलेले आहेत की आमच्यानंतरची जी पिढी आहे तिला आता बरीचशे गरीब लोक आहेत आमच्या समाजामध्ये, इतके गरीब लोक आहेत की ज्यांना रोज रोजची रोटी आहे ना, रोजीरोटी कमवून त्यांना खावं लागतं. अशा लोकांची उद्याची स्थिती काय होणार माहिती नाही. हे सगळं डोळ्याच्या समोर आहे. तर आम्ही थोडा प्रयत्न करतो आहे की ते बिचारे माझ्याकडे आले, ते म्हणाले की असंच आपलं करता येतं. मला एक मुद्दा चांगला वाटला, मी त्यांना म्हटलं ठीक आहे, आम्ही तुमच्या मागे उभे राहू. मग मी त्यांच्या मागे आता ठामपणे उभा आहे. त्यांचं जे काय लागेल, कुठं धडाक लागेल ते लागू दे म्हणलं मी.
एक घटक म्हणतो
मी आहे, संगीता आहे.
13% सगळं सुरळीत चाललं होतं ना, मग आमच्यात का 13% भांडण लावले अबकडे वर्गीकरण करून?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं वर्गीकरण झाल्यानंतर तुमचं मायक्रो मध्ये मायक्रो जाईल असं म्हणायचं का?
नाही, तो भाग नाही. SC मध्ये डिवाइड अँड रूल ही नीती अवलंबून आमचं खच्चीकरण होतं आहे.
हा,
याच्यासाठी आम्हाला आमचा संपूर्ण SC लोकांचा विरोध आहे. त्याच्यात काही एक मुठभर लोकांना हाताशी धरून ते करत असले तरी आमचा विरोध आहे.
खच्चीकरण होतंय याचा अनुभव आत्ताच आला. पण प्रश्न असा आहे.
नाही, मी इथं राजकारणासाठी म्हणून आलो नाही आहे, मी समाजासाठी आलो आज.
नाही, समाजासाठीच बोलतायत. समाजासाठी राजकारण्यांनी काय केलंय?
कोण काय दिलं ना आपण अपेक्षा करायची नसते त्यांची. आम्ही आत्तापर्यंत कधी अपेक्षा केली नाही, कोणी देऊ नये, पण मुगा ते दिलं म्हणून दाखवण्यापेक्षा न दिलेलं बरं झालं, तर काय दिलं नाही, आम्ही खुश आहोत.
तुमच्यासारखे सधन व्यक्ती समाजामध्ये खूपच कमी आहेत.
हो.
बाकी वंचित जो आहे त्यांच्या हितासाठी हा प्रश्न आहे.
त्यांच्या हितासाठीच हा लढा चालला आहे. वंचित समाजाचे लोक आहेत, समाजामध्ये वंचित लोक, त्यांच्यासाठी सगळे मान्यवर येऊन लढा देत आहेत. आपण कोणाकोण अपेक्षाही करत नाही की यांनी यावं, एक पदावर आहेत, एक त्यांनी खातं सांभाळतायत म्हणून पुढाकार घेऊन करावा. तर समाजातील इतर लोकांनी एक मुठ्ठी बनवून हे कार्य हाती घेतलेलं आहे, तर हे पूर्णपणे तडीस नेतील.
ओके, शुभेच्छा.
समाजाचेच खासदार आहेत सध्या, त्यांच्याकडे आता ह्या तुमच्या मेळाव्यात काय मागणी करणार का काय समाजासाठी?
जे सीएम असताना जी मागणी राहून गेली ती आता खासदार असताना होणार आहे.
खासदारांच्या माध्यमातून काय?
खरटमल साहेबांना प्रश्न थेटच.
हा, शांत का?
कुणाला प्रश्न नाही, सोनकोडे साहेबाला बी नाही, कुणालाच नाही, तुम्हालाच आहे सगळं.
तुम्ही काय मागणी करता?
काय आहे की समाज म्हणून मी जेव्हा आज इथं अध्यक्ष म्हणून आलेलो नाही, पहिली गोष्ट अशी आहे, समाज म्हणून आलो, मात्र मागच्या काही त्रुटी आपल्याला सरळ करायच्या आहेत, ह्यासाठी हा आमचा उठाठेव चालू आहे. मागच्या त्रुटी काय असेल, त्रुटी आहेत मला मान्य करावं लागेल. मी जाहीरपणे सांगेन की काय केलं काय नाही, त्रुटी भरपूर आहेत. आणि मागच्या वेळेला मी 1986 साली असा सर्वे केला होता आणि त्यावेळेला पण आम्हाला असंच सांगितलं की हे सुरू करा, ते करू, आणि ते बंद पडलं परत. आता नव्याने लक्ष्मीकांत सोनकडे बिचारे एवढे मोठे अधिकारी असताना देखील त्यांनी मला जेव्हा बोलले तर मलासुद्धा हैराण झाले की इतका मोठा माणूस जर काम करत असेल तर मागे राहणं आपलं आमचं काम असं मला वाटलं. आता ह्याच्यातून समाजा प्रत्येक माणसाला कुठेतरी मदत मिळाली पाहिजे. आता कसं झालं की मी मोठा होऊन निघून गेलो, आता तुमचं माझं काही शिल्लक राहिलं नाही असं म्हणणार काही लोक आहेत. आता मला काय मी तुमचं सगळं झालं, पोट भरून झालेलं आहे, आता खालच्या लोकांना काही मिळत नाही. मात्र आमचा उद्देश असा आहे की गरीबातल्या गरीब माणसाला आम्हाला त्याला काय करता येईल त्यासाठी कुठं त्याला मत काय करता आपण ते बघूया. आणि पक्षाचा थोडं नाही तर आम्ही सर्व पक्षी म्हणून त्यांना भेटणार आहोत, त्यांना सांगणार आहोत. आता याच्यामध्ये BJPचे आपले खासदार आहेत, BJPचे आमदार आहेत विजापूरचे, ते लोकसुद्धा येणार आहेत, ते सुद्धा आम्हाला मत करणार आहेत. आपण लेटेस्ट काय बुक काय होतं ते कोणा आता दोष द्यायला काही मजा नाही. सांगायचा उद्देश की मागच्या लोकांना दोष द्यायचा नाही तर पुढं आपलं सरकायचं एवढंच आहे.
मेळाव्यातून काय
नाही, मेळावा हा ठरल्यानंतर राजकीय जर तुम्ही विचार केला तर आमचं असं म्हणणं आहे की माझ्याही समाजातल्या लोकांना नगरसेवक व्हायला पाहिजे. डेफिनेटली मला असं वाटतं की माझ्या समाजात 4 लोक नगरसेवक व्हायला पाहिजेत, माझे कॉपमध्ये गेले पाहिजेत काही लोक, असं म्हणजे डेफिनेटली मी सुधीर खरटमल या आशेने बोलतो की मला नेहमी अपेक्षा असते की महापालिकेच्याबद्दल मला पहिल्यांदा जेव्हा भेटले साहेब तर ते मला म्हणाले की तुम्ही आपल्या सोलापूर शहरात नगरसेवक का काढत नाही, बरोबर आहे ना? हो,
ते आतापर्यंत ढोर किती गेले नगरसेवक?
चार चार.
आतापर्यंत?
पाच, चार चार. भारतातल्या आमच्या समाजाचे सर्व लोक तिथं मान्यवर मंडळी हजर राहणार आहे. आणि ह्याचे आयोजक माझे मित्र आणि आमचे रिलेटिव्ह लक्ष्मीनाथ सोनकवडेजी आणि सच्चिदानंदजी होटकर साहेब आणि संगीता जोगदनकर मॅडम्स, आमची शारदा शिंदे, विद्याधर सोनकवडे, आम्ही हे सगळे मिळून काम करतो आहे. आणि ह्या सामाजिक कार्यामध्ये आम्ही सगळ्यांना वाहून घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाजाच्या मान्यवर लोकांना गाठीभेटी घेतल्यात. ह्याच्यातला मतितार्थ तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची उन्नती कशी होईल, ह्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो आहे. ह्यात सिद्धेश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती आम्ही सिद्धेश्वरांना हे सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे 4 नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजाचा एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, त्याचा प्रयत्न करू. आणि उद्याच्या ह्या कार्यक्रमाला आपण आमच्या या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगली करावी आपल्या नम्र विनंती करतो. आणि एक आहे की समाजाचं काम करताना मागे कोणी काही केलं नाही हे मला पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी 40 वर्ष काम केलं आहे सुशीलकुमार शिंदेच्या बरोबर, काही केलं काही न केलं ह्याच्याबद्दल त्यांना दोष देण्यापेक्षा दोष न देता आपल्याला पुढचं काम करून घ्यायचं आहे असं मी सगळ्यांना आमच्या हितचिंतकांना समजावून सांगू इच्छितो. आणि जे काही कोणी मदत करत असतील स्टेजवरची मंडळी, आम्ही त्याची निश्चित मदत घेऊ, ह्यात वादच नाही.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.